आज मुलांच्या नाश्त्यासाठी बनवते cheese garlic bread. खूप मस्त लागतात आणि बनवायला देखील सोपेच आहेत. तर हे cheese garlic bread बनवण्यासाठी मी ब्रेड आणलाय आणि आता त्याला कटिंग करून घ्यायचे. बाहेर आपण स्टॉलवरती जेव्हा cheese garlic bread plate घेतो ना, त्याच्यामध्ये चार चीज प्ले म्हणजे चार पीस असतात चीज गार्लिक ब्रेडचे. तिथे आपल्याला दीडशे ते दोनशे रुपये मोजावे लागतात आणि चवीला देखील एवढे काही खास लागत नाही. पण तेवढ्याच पैशात आपण जर घरी बनवले तर त्याच्यामध्ये एक चार ते पाच जणं आरामात खाऊ शकतात, इतक्या मस्त लागतात. तर हे ब ब्रेड आहे ना, मी आता कट करून घेतलं आहे, ते टोस्टच्या साईजचं ज्याप्रमाणे टोस्ट असतात त्या पद्धतीने मी हे ब्रेड कट करून घेतला आहे. ब्रेडची कटिंग झालेली आहे आणि आता तव्यावरती आपल्याला लसूण भाजून घ्यायचा आहे. तर तवा गरम झाला आहे, त्याच्यावरती दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि त्यांना मस्त गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. याच्यामध्ये थोडंसं तेल देखील आपल्याला टाकावं लागणार आहे. तर एक टेबलस्पून तेल टाकून मस्त लालसर असा लसूण भाजून घेतला आहे. कच्चा लसूण याच्यामध्ये जर वापरला ना आपण तर त्याचा एकदम उग्र वास येतो आणि व्यवस्थित असं गार्लिक ब्रेड लागत नाही. त्याकरता असं आपण गोल्डन कलर कलर येईपर्यंत हा लसूण भाजायचा. आता इथं आपल्याला जे आपण कटिंग करून घेतलेले ब्रेड आहेत ना, ते मस्त तव्यावरती ठेवायचे आणि भाजून घ्यायचे. तर फक्त आपल्याला एकच बाजू याची भाजून घ्यायची आणि दुसरी बाजू जी आहे ती नंतर भाजायची आहे. तर आता इथं बघा ब्रेड खालच्या बाजूने मस्त भाजलेत. भाजलेले ब्रेड आपण काढून घ्यायचे. आणि आता ज्या लसणाच्या पाकळ्या आपण भाजून घेतल्यात ना, त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. त्याचबरोबर दोन चीज क्यूब टाकायचे. नुसतं बटर न घालता चीज क्यूब टाकून आपण हे बनवलं ना तर याची टेस्ट खूप मस्त लागते. दोन क्यूब्स बटरच्या, तर इथं बटर थोडंसं जास्त लागणार आहे. त्याचबरोबर एक टेबलस्पून ऑरिगॅनो आणि एक टेबलस्पून चिली फ्लेक्स. आता हे मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी पेस्ट झालेली आहे तयार. बाऊलमध्ये तिला काढून घ्यायचं आणि जे आपण मगाशी ब्रेड भाजून घेतलेत ना, तर भाजून घेतलेल्या साईडने आपण ही पेस्ट लावून घ्यायची. तर या ब्रेडवरती सगळीकडं आपण ही पेस्ट व्यवस्थित अशी लावायची. पेस्ट लावून झाल्याच्या नंतर त्याच्यावरती चिरलेली कोथिंबीर टाकायची. नंतर चिली फ्लेक्स. तर प्रत्येक ब्रेडवरती चिली फ्लेक्स, कोथिंबीर वगैरे आपण टाकून घ्यायचं. नंतर ऑरिगॅनो टाकून घ्यायचं आणि नंतर सगळ्यात शेवटी मोझरेला चीज. चीजवरती म्हणजे टोस्टवरती भरपूर सारं चीज आपल्याला पसरवून टाकायचं आहे. तर इथं सगळ्याच टोस्टवरती बघा मी चीज लावून घेतलं आहे, म्हणजे टाकून दिलेलं आहे. आपण याला आता भाजून घेऊया. आता इथं बघा तवा गरम झाला आहे आणि तव्यावरती आपल्याला हे ब्रेड ठेवून द्यायचेत. तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर खूपच मस्त त्याच्यामध्ये ठेवून या बेक करून घेतल्या तरी पण खूप छान तयार होतात.
तर इथं बघा सगळे जे ब्रेड आहेत ते मी ठेवलेत आणि त्याच्यावरती असं झाकण ठेवलंय. ब्रेडला टच न होणार आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, जसं खोलगट झाकण, आणि नंतर याला एक सहा ते सात मिनटं मस्त बेक करून घ्यायचं आहे. तर इथं बघा खूप सुंदर आपले चिली गार्लिक ब्रेड झालेले आहेत तयार. खूप मस्त दिसत आहेत की नाही, टेस्टला पण ते तितकेच भारी झालेले आणि पोट भरून खाल्ले शिवाय मुलांनी. हेल्दी, टेस्टी, त्याचबरोबर घरच्या घरी बनवलेले अतिशय टेस्टी असे चिली गार्लिक ब्रेड झालेले आहेत तयार. आपण याला तोडून पण बघूया. तर बघा किती लांब तो, म्हणजे जितकं चीज ओढते तितकं ते लांबलं जाते. इतके मस्त तयार झालेले चिली गार्लिक ब्रेड नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.